काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे. आज प्रांतसाहेबांनी पुन्हा बैठक लावलेली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सगळी चर्चा केली चर्चा केली परंतु त्या ठिकाणी आंदोलनाच्या बाबतीमध्ये ठोस असं ते काही देऊ शकलेलं नाही. आज त्या ठिकाणी आम्ही आंदोलनाच्या ज्या मागण्या होत्या, सतरा तारखेला ज्यावेळेस मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये जी मागणी केलेली होती की अमीन शेख यांनी शेख मोहम्मद महाराज दर्गा ट्रस्ट जे रजिस्टर केलेलं आहे ते दर्गा हा ट्रस्ट त्यांनी धर्मदाय आयुक्तांनी वक्फ बोर्डाकडे रजिस्टर केलेलं आहे, ते रद्द करून मिळावं. त्याचबरोबर धर्मदाय आयुक्तांची फसवणूक, गावाची फसवणूक, देवाची फसवणूक या सगळ्या गोष्टी केलेल्या असल्यामुळं कायद्यानं धर्मदाय आयुक्ताकडे रजिस्ट्रेशन असताना वक्फ बोर्डाकडे रजिस्ट्रेशन करता येत नाही. हे बेकायदेशीर कृत्य वक्फ बोर्डाला अंधारात ठेवून अमीन शेख यांनी केलेलं असल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर ह्या दोन्ही दर्गा ट्रस्ट धर्मदाय आयुक्त आणि वक्फ बोर्डाकडचं दोन्ही रद्द करावे आणि मंदिराच्या जीर्णोद्धाराचा मार्ग मोकळा करत असताना मंदिरात राहणारे जे लोक आहेत त्यांनी मंदिर त्या ठिकाणी मोकळं करून द्यावं अशा प्रकारच्या मागण्या आपण मोर्चाच्या दिवशी ज्या केलेल्या आहेत त्याच मागण्यांवरती त्या ठिकाणी त्यांच्यापुढे सांगून त्यांना प्रशासनानं त्या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा ही मागणी आम्ही केलेली आहे.